आमदार शिवेंद्रराजे यांनी संपूर्ण कुटुंबासहित मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अ, त्यांची दोन्ही मुलं आहेत, त्यांच्या पत्नी पण आहेत. बाबा, काय सांगाल, आज मतदानाचा हक्क बजावला, कितपत तुम्हाला यशाची खात्री आहे?
मला शंभर टक्के यशाची खात्री आहे, कारण मी नेहमी सांगतो की मी गेले पाच वर्ष माझ्या मतदारसंघात आहे. माझ्या मतदारसंघासाठी मी काम केलं आहे. माझे मतदार बंधू भगिनी जे आहेत त्यांचा विश्वास मी कामाच्या माध्यमातून संपादन केलेलं आहे, त्यामुळे शंभर टक्के मला यशाची खात्री आहे.
अ, जनतेला काय आवाहन कराल मतदान जास्त होण्यासाठी, आपलं काय मत आहे?
नाही, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा ही माझी सर्वांना म्हणजे विनंती आहे, आव्हान आहे सगळ्यांना की वेळ घालवू नका, बाहेर पडा, मतदान आपलं जे आहे ते करून घ्या. अतिशय कमी वेळ लागतो, पण मी मगाशी म्हटलं जसं तुम्ही राज्याचं, जिल्ह्याचं आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचं भविष्य तुमच्या एका मतदानावर ठरवताय, त्यामुळं सगळ्यांनी येऊन आपला मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावला पाहिजे.
अच्छा,
आणि एवढं इलेक्शन कमिशन म्हणा, जिल्हा प्रशासन मतदान सोयीस्कर सुकर होण्यासाठी आता एवढ्या गोष्टी करते, हे पूर्वी होत नव्हतं, पण आज एवढ्या गोष्टी केल्या. आज वयस्कर लोकांसाठी घरी जाऊन मतदान करून घेतलंय, जे ड्युटीला आहेत त्यांचं बॅलेटचं तर असतंच नेहमी, पण इथं सुद्धा म्हणजे मतदान ज्याला आपण फेअर आणि फ्री हे म्हणतो त्याच्यासाठी सर्व यंत्रणा जिल्हा प्रशासनाने राबवली.
बरोबर, ये
गेले अनेक दिवस प्रशासन सुद्धा गावोगावी जाऊन म्हणजे काय म्हणायचं लोकांना हे करतंय किंवा मतदान का करावं एवढं करतंय.
बरोबर,
मग आपण सुद्धा आपलं म्हणजे कुठं आपलं आज सुट्टी आहे कशाला जायचं वगैरे असं न करता सगळ्यांनी एवढं सगळे सांगतो म्हणजे सगळेच एवढं हे करतात तर मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
कमी पडायला नको. अगदी. अ, शिवेंद्रराजेंच्या प्रचारामध्ये फार महत्त्वाचा वाटा आहे तो त्यांच्या सुविद्य पत्नी वेदांतिका राजे. त्यांनी स्वतः अनेक ठिकाणी खेडोपाडी जाऊन प्रचार केलेला आहे. आज मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांनी साहेब, काय सांगाल आपण?
प्रत्येक नागरिकांनी मतदान करायला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण का आपण जर मतदान केलं नाही तर आपल्याला तक्रार करायला काहीच वाव नाही राहत.
बरोबर,
आणि प्रत्येकाला मत असतंच, आपण एनिवे ते म्हणतच असतो आपल्याला काय पाहिजे काय नाही, तर प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे.
बरोबर,
आणि हो, इतके दिवस आता सगळेजण प्रचारात आहेत, खात्री तर हंड्रेड पर्सेंट आहे बाबांच्या निवडून यायची आणि चांगला विजय होईल ही देखील खात्री आहे.
बर. एकंदर हा सगळा प्रचारातला अनुभव कसा होता, काय होता, काय सांगाल कॅम्पेनिंगच्या बाबतीतला?
ॲक्च्युली आता इतके इलेक्शन्स केलेत बाबांचे, जवळजवळ पाच इलेक्शन्स ला फिरलोय, माझे स्वतःची इलेक्शन झाली, पण ही इलेक्शन वेगळी म्हणजे ही आमच्या हातातलीच नव्हती, ही लोकांनीच हातात घेतलेली इलेक्शन होती.
अच्छा.
म्हणजे ही मला नाही वाटत आमचा काही से होता फारसा, लोकांनीच सगळं ठरवलेलं होतं.
अच्छा, मृणाली राजे पण आपल्या समवेत आहेत. आपण मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
मतदानाचा हक्क सर्वांनी
चांगलं वाटलं म्हणजे असं अ, सगळ्यांना इकडं बघून चांगलं वाटलं. आता पाठी खूप सगळे लोक आले आहेत, तसं तुम्ही बघू शक बघू शकता मागे.
ओके.
आणि पूर्ण इलेक्शनच्या टाइमला तसंच वाटलेलं की सगळे आमच्या महाराजांच्या मागे आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत, तर चांगलं वाटलं सगळ्यांना बघून.
बरं. So you are you are a youngster. तुम्ही यंगस्टर्स लोकांना अपील कसा करणार की या वोटिंग करा म्हणून, काय सांगाल?
यंगस्टर्सला अपील म्हणजे आपण इकडे कॅन्डी स्टँड वगैरे सगळं ठेवू शकतो, पण तसं काय चालणार नाही.
<laughs>
पण असं एक वडापाव वगैरे काहीतरी ठेवू शकतो, पण ते चालणार नाही. यंगस्टर्सचं काय आहे ना की ह्यावेळेस असं एक अम, अ, काय म्हणतात त्याला,
ट्रेंड.
हा.
नाही, ट्रेंड नाही, ते अक्नॉलेजमेंट आहे की this is our right to vote, that there is an understanding amongst the youth that this is our right to vote, and since we are the future of uh, our country, we have taken up, I think in Satara, everybody has taken up the uh, cha-
Yes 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 yeah.
Responsible.
responsibility of voting. Because as uh, in sorry, so in many of sir's, in many of uh, uh, Maharaj's uh, rallies, you could see a lot of youngsters participating, a lot of uh, young people coming and seeing and taking pictures.
Yeah.
So I think amongst the youth there is an understanding, a responsibility, and there will be a very good response amongst the youth also.
Yeah Chiranjeev हे आपल्या समवेत आहे. त्यांनी वोटिंग केलं नसलं तरी ते वडिलांच्या प्रचार
नाही केलंय,
नाही नाही
केलंय का?
केलंय. He is nineteen.
केलं वोटिंग? अरे great. Is nineteen is nineteen years old आणि त्यांनी वोटिंग केलेलं आहे. काय सांगशील?
अ, नाही, चांगलं वाटतंय. Like I said, like my sister said, everyone should vote. सगळ्यांना वोट द्यायला पाहिजे, इवन यंगस्टर्समध्ये पण, अ, कारण का अ, तुम्ही तुमचे रेप्रेझेंटेटिव्ह चुनता. तुम्हाला तुमचं म्हणजे तुमच्या देशाचं फ्युचर कसं पाहिजे ते तुमच्या हातात आहे, तर तुम्ही मत द्यायला पाहिजे.
अच्छा, तर हे होते शिवेंद्रराजेंची संपूर्ण कुटुंब, ज्या संपूर्ण कुटुंबांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि या सर्वांना विश्वास आहे की शिवेंद्रराजे या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी जिंकतील.
एक मिनिट, बोट बोट mobile mobile
लावलेच का तू?
all family.
लाव ना तुमचे छोटे.
बरं साहेब, बोट.